बरेचसे चॅरिटेबल काम हे या ठिकाणी करत असतात. त्याच्यातून आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारात मधी मला वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये जंजिरे भाऊसाहेब यांनी कर्जतचे आहेत, शेतकरी पोटी जन्माला आलेले आहेत आणि त्यांनी 3 व्हीलर सायकल इलेक्ट्रिक, 3 चाकी इलेक्ट्रिक सायकल देण्याचा कार्यक्रम त्या बाबतीमध्ये आपण घेतला. आज इथं चष्मे आणि पुस्तकाचं वाटप, पुढेही आरोग्याच्या दृष्टीनं काही कार्यक्रम घेण्याचं आमचं डॉक्टर भोसलेंचं आणि माझ्या सहकाऱ्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि समाजातला जो गरजू माणूस आहे त्याला त्या गोष्टी गरजेच्या असतात, परंतु आर्थिक परिस्थिती अनुरूप नसल्यामुळं त्यांना त्यापासून वंचित राहावं लागतं. अशा वर्गाच्या करता आपण हे कार्यक्रम राबवत असतो. आज या रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टच्या सहकार्याने आपला जो ग्रामीण भाग आहे तिथल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च प्रतीचे चष्म्याचं वाटप आणि BARAMATI तालुक्यातील जिल्हा परिषद आणि शासकीय ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा अनुदानित, त्याच्यामध्ये 50,000 पुस्तकांचं वितरण करण्याचा कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर आपण सगळेजण जमलेलो आहे. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आमचे राजूजी मेहताजींचं पण मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या करता एक चांगला कार्यक्रम इथं आयोजित केल्याबद्दल आमचे डॉक्टर भोसले संतोष यांचंही मी मनापासून स्वागत करतो. अनेक वेगवेगळ्या कामाला डॉक्टर संतोष भोसले आणि इंगळेंनी आज जवळपास 2.75 कोटी रुपयाच्या बंद पाईपलाईनचं काम टाटा ट्रस्टकडनं आपल्याला त्या ठिकाणी करून दिलं. तिथून CSR आपल्याला मंजूर करून दिला आणि ते पाणी सुरू झालं. तिथं एक आनंदाचं समाधानाचं वातावरण बोरकरवाडीतल्या माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर मला दिसत होतं. आज खरं तर 13 मार्च आहे, 13 एप्रिल आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की एप्रिल महिना अनेक महापुरुषांचा जन्म ह्या महिन्यात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यतिथीप्रमाणे काल 345वी त्यांची पुण्यतिथी देशाचे नेते गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीमध्ये तो एक कार्यक्रम आपण तिथं पार पाडला. आज 13 एप्रिल ह्याच्यामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्या 14 एप्रिलला जयंतीचा कार्यक्रम आहे. संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, कायदा आपल्याला बाबासाहेबांनी, त्या घटना ती बाबासाहेबांनी आपल्याला दिली आणि आज एवढा मोठा देश बाबासाहेबांच्या ह्या घटनेमुळं आणि संविधानामुळं एकसंघ राहिलेला आहे. आपल्या भारतामध्ये खूप भाषा आहेत, खूप जात, वेगवेगळ्या जाती आहेत, धर्म आहेत, पंथ आहेत, पण आपण सगळेजण भारतीय म्हणून एकत्रपणे गुण्यागोविंदांनी राहत असतो आणि प्रत्येकजण आपापल्या भाषेचा अभिमान बाळगून पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. त्या बाबासाहेबांची उद्या जयंती आहे. मी त्या जयंतीच्या निमित्तानं मुंबईमध्ये थांबणार आहे, कारण मुंबईमध्ये दादरला तिथं फार मोठा समाज पण जमतो आणि सरकारचा पण महत्त्वाचा कार्यक्रम असतो. गव्हर्नर, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम तिथं होणार आहे. काल मी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवपुण्यतिथी झाली. रायगडावर आम्ही अभिवादनाचा कार्यक्रम केला. केंद्रीय त्याचाच परवा 11 तारीख होती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. त्यानिमित्तानं देखील मी पुण्यामध्ये हजर होतो. तिथलं अतिशय उत्तम प्रकारचं स्मारक करण्याकरता आम्ही राज्य सरकारच्या वतीनं 200 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. ते जागा ताब्यामध्ये घ्यायचे वगैरे त्या कामाच्या करता. सावित्रीबाई फुल्यांनी जिथं पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं देखील आम्ही मोठं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तिथंही चांगलं स्मारक करायचा आमचा प्रयत्न आहे. आणि काल हनुमान जयंती पण होती आणि 10 तारखेला महावीर जयंती पण होती. असं 10, 11, 12, 13 आणि 14 असे हे सगळे महत्त्वाचे दिवस आहेत. त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारावर श्रद्धा ठेवून देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता, लोकशाही टिकवण्याच्यासाठी आपण सगळेच जण प्रयत्नशील आहोत. कधी कधी काही किरकोळ गोष्टी घडतात, पण त्याच्यातून आपण आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला खऱ्या अर्थाने सावरण्याचा प्रयत्न करतो, पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. मला राजीव मेहताजींचे मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे, मनापासून त्यांचे आभार मानायचे, कारण त्यांनी एक चांगली बाब या मुलांच्या मुलींच्या बाबतीमध्ये पुस्तकं आणि चष्मेच्या बद्दल केलेली आहे.
मला हे सगळे चष्मे विद्यार्थ्यांना दिलेले आम्ही देणारे ते उच्च दर्जाचे आहेत, ते आरामदायी आहेत, ते टिकाऊ आहेत. यामुळं आपल्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणामध्ये अधिक चांगल्या प्रकारे सहभागी होता येईल. बऱ्याचदा त्याला चष्मा लागतो, त्याला नीट दिसत नाही आणि त्याच्यातनं मग त्याचं डोकं दुखतं. नाही चष्मा बरोबर परफेक्ट लावला तर आणखी त्याचा चष्म्याचा नंबर वाढत जातो किंवा डोळ्यावर परिणाम त्याचे होऊ शकतात. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य आम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं आणि त्याच्यातून आमच्या मुलामुलींच्या आज तुम्हाला मिळणारी ही जी काही महत्त्वाची पुस्तकं आहेत ही फक्त शाळेच्या अभ्यासापुरती मर्यादित नाही, त्याच्यातनं तुमचं व्यवहार ज्ञान देखील वाढणार आहे. ती तुम्हाला नवीन संधीचे दरवाजे देखील खुले त्या ठिकाणी करणार आहेत किंवा नवीन दरवाजे तुम्हाला उघडणार आहे. ही पुस्तकं वाचा, त्यातून शिका आणि स्वतःला सक्षम बनवा, हे मला माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आवर्जून सांगायचं आहे. तुम्हाला आज मिळणारे हे चष्मे आणि पुस्तकं ही फक्त साधनं म्हणून त्याच्याकडे बघू नका, ती तुमच्या यशाची पहिली पायरी ठरणार आहे. तुम्ही याचा उपयोग तुमच्या करून तुमच्या स्वप्नांना साकार करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षक व्हा, शास्त्रज्ञ व्हा, कलाकार व्हा, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड असेल ते क्षेत्र तुम्ही IAS officer बना, IPS बना, पोलीस बना, जे काही तुम्हाला समाजामध्ये उद्याच्या काळामध्ये पुढं जात असताना बनायचं आहे, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुम्हाला साकार करायचं आहे, तुमचं कुटुंब तुम्हाला समाधानाचं जीवन त्याला जगण्याच्या करता द्यायचं, मदत करायची. अशा पद्धतीनं तुम्ही मेहनत आणि समर्पणानं काही शक्य अशक्य नाही आहे, सगळं शक्य आहे, पण मेहनत करावी लागती, समर्पण करावं लागतं, योगदान द्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो आणि चांगल्या सवयी लावून घ्याव्या लागतात. साधू संतांचे विचार मनामध्ये ठेवावे लागतात, महापुरुषांच्या विचारधारेने पुढे जावं लागतं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे त्या ठिकाणी जावं लागतं. पालकांचा पाठिंबा आणि तुमची इच्छाशक्ती यामुळं तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनींना नक्कीच यशस्वी शिखरावर पोहोचू शकाल. मुलांच्या प्रगतीमध्ये पालकांनी पण आणि शिक्षकांची पण महत्त्वाची अतिशय भूमिका असते.
आपण त्यांना देखील प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण पालकांनी आणि शिक्षकांनी ह्या मुलामुलींच्यावर विश्वास दाखवला पाहिजे, तर ही मुलं उद्याची सक्षम अशा प्रकारची पिढी बनणार आहे आणि त्याच्यातनं आपला भारत देश जगातली महासत्ता व्हावी असा एक आपलं स्वप्न आहे. ती महासत्ता होण्याच्या करता आपला निश्चितपणे उपयोग होणार आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मला पालकांना, शिक्षकांना सांगायचं, आपल्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणात सक्रिय सहभाग हा तुमचा असला पाहिजे. त्यांच्याकडे सतत तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. शिक्षकांनी आपल्या ज्ञानाने त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल केलं पाहिजे. त्यांच्यामध्ये जास्त ज्ञान कसं त्यांना आपल्याला देता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त त्यांना पुस्तकी ज्ञान देऊन चालणार नाही, तर व्यवहारात आणि जीवनात यशस्वी होण्याकरता त्यांनी काय केलं पाहिजे हे देखील शिकवण्याचं काम पालकांचं, शिक्षकांचं आणि समाजातल्या प्रमुख घटकांचं आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला राजीव मेहतांना विनंती करायची, नेहमीच ते आम्हाला मदत करत असतात, परंतु ते पुस्तकं पण आत्ता बघितलं मोठ्या प्रमाणावर प्रदान करत असतात. आजवर त्यांनी आणि त्यांच्या ट्रस्टनी, रत्न निधी चॅरिटेबल ट्रस्टनी मोठ्या प्रमाणावर लाखो पुस्तकं आत्तापर्यंत दान केलेली आहेत. वाचन व्यवस्थित वेगाने व्हावं, शास्त्रशुद्ध पद्धतीनं ते असावं, हे देखील ते स्वतः शिकवतात. कसं वाचलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते वेगाने देखील आपण वाचलं पाहिजे. नाहीतर एखादा पान घेतलं तर बाकीच्यांची 5 पानं वाचून होतात तोपर्यंत पहिलंच पान वाचून झालेलं असतं. इतकं स्लो चालणार नाही. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही गमक आहे, ते गमक समजून घेण्याचा प्रयत्न तुम्ही त्या बाबतीमध्ये करा. आम्ही राजीव जी, हमारे यहाँ हमने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ है, आपको पता है, नासिक में है. उसकी लाइब्रेरी की इमारत मैंने बहुत बढ़िया बनाई है BARAMATI में. आपने अगर कभी कहीं देखा तो आपको पता चलेगा, इतनी बढ़िया बिल्डिंग है. उसमें आपके ट्रस्ट के माध्यम से हमें बुक चाहिए और आपका उसमें सहयोग हमें चाहिए, आपके सलाह हमें चाहिए. और इसमें हमारे BARAMATI के जो भी बच्चे या बुजुर्ग लोग यंग जनरेशन पढ़ने के लिए जाएगी, उनको भी उसका फायदा होगा. खाली BARAMATI वालों के लिए नहीं, वहाँ आजू बाजू के जो दौंड तालुका, पुरंदर तालुका, इंदापुर तालुका, फलटण तालुका, इस एरिया के भी लोग जिनको पढ़ने की इच्छा है वो भी वहाँ आ सकते हैं और वहाँ अच्छे अच्छे पुस्तक पढ़ने की उनको एक मौका मिल सकता है. मेरे ख्याल से 25 करोड़ किती तक प्रोग्राम कार्यक्रम है?
23.5 कोटी.
23.5 कोटी, जवळपास 23 करोड़ 50 लाख रुपए की लाइब्रेरी हमने बनवाई. बहुत अच्छा प्लान किया है. जर त्यांना आज वेळ असेल तर जिल्हाधिकारी व्हिडिओ तुम्ही जाता जाता ते दाखवा त्यांना. हमारे लाइब्रेरी के लिए भी हम बाहर से भी पुस्तक मंगा रहे, लेकिन आपका भी योगदान वहाँ हमें चाहिए. कुछ हजार बुक्स हमें आपकी तरफ से चाहिए, हमारी रिक्वेस्ट है. और वो डोनेशन के स्वरूप में हमें चाहिए, CSR में से चाहिए, तो उसके लिए भी मैं आपको रिक्वेस्ट करता हूँ. मुझे विश्वास है आप जरूर उसमें ध्यान देंगे. मी ज्या अजून काही वेळ बोलून तुमचा सगळ्यांचा वेळ घेत नाही, कारण मला पुढं अजून खूप काम आहे. पण मी आत्ता सांगितलेल्या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवाव्यात अशा प्रकारची विनंती मी पालकांना, शिक्षकांना, डॉक्टरांना पण आणि सगळ्या आमच्या अधिकारी वर्गाला, प्रतिष्ठित लोकांना, सगळ्यांनाच या निमित्तानं करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कधी कधी काही किरकोळ गोष्टी घडतात, पण त्याच्यातून आपण आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला खऱ्या अर्थाने सावरण्याचा प्रयत्न करतो, पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. मला राजीव मेहताजींचे मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे, मनापासून त्यांचे आभार मानायचे, कारण त्यांनी एक चांगली बाब या मुलांच्या मुलींच्या बाबतीमध्ये पुस्तक आणि चष्मेच्या बद्दल केलेली आहे. मला हे सगळे चष्मे विद्यार्थ्यांना दिलेले आम्ही देणारे ते उच्च दर्जाचे आहेत, ते आरामदायी आहेत, ते टिकाऊ आहेत. यामुळं आपल्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणामध्ये अधिक चांगल्या प्रकारे सहभागी होता येईल. बऱ्याचदा त्याला चष्मा लागतो, त्याला नीट दिसत नाही आणि त्याच्यातनं मग त्याचं डोकं दुखतं. नाही चष्मा बरोबर परफेक्ट लावला तर आणखी त्याचा चष्म्याचा नंबर वाढत जातो किंवा डोळ्यावर परिणाम त्याचे होऊ शकतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य आम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं आणि त्याच्यातून आमच्या मुलामुलींचं शिक्षणावरचं लक्ष केंद्रित राहावं, त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये अशा पद्धतीचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो. कारण मी अनेकदा पाहिलेलं आहे की ग्रामीण भागातील अनेक मुलांची दृष्टी ही कमजोर असल्यामुळं त्यांना शिक्षणामध्ये अनेकदा अडथळे आलेले आमच्या ऐकण्यामध्ये आहे. फळ्यावर लिहिलेलं त्याला नीट दिसत नाही, पुस्तक वाचताना त्रास होतो आणि डोळ्यावर पण एक प्रकारचा ताण येतो. बरं, काही मुलं शिक्षकांनाही ते सांगायला घाबरतात, काही मुलांना समजत नाही की आपल्याला का असं होतं, ते स्वतःच मनाला लावून त्या ठिकाणी घेतात आणि त्याच्यामध्ये असं झालं तर हळूहळू त्या मुलाचा मुलीचा शिक्षणावरचा रस देखील कमी होतो. परंतु आज या कार्यक्रमामुळं हा तुमचा अडथळा हा दूर होणार आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांचं योगदान खूप मोठं आहे. याशिवाय आपल्या शाळेमध्ये, ग्रँटेबल शाळेमध्ये 50,000 पुस्तकं देखील देण्यात येणार आहेत. ही गोष्टीची पुस्तकं आहेत, ही मनोरंजक आहेत, ही प्रेरणादायी ठरणारी तुम्हाला आहेत, ह्याच्यामध्ये ज्ञानवर्धक देखील आहे. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी. अलीकडं ते मोबाईल निघाल्यापासून खूप जण ते मोबाईलवर सारखं लक्ष केंद्रित करतात आणि त्याच्यामुळं पण डोळे बऱ्याच जणांचे खराब होतात. सारखं ते जवळ धरायचं, सारखी बटणं दाबत बसायचं, हे तुमच्या तब्येतीला अपायकारक आहे बाबांनो, तुमच्या डोळ्यांना अपायकारक आहे. आणि त्याच्यामुळं म्हटलं जातं वाचाल वाचाल म्हणजे वाचाल तर वाचाल, हे जे वाक्य आहे ते फार आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांना, विद्यार्थिनींना मला सांगायचं, पुस्तकं ही तुमची खरी मित्र आहेत, ती तुम्हाला नवीन जगाशी जोडण्याचं काम करतात, तुम्हाला विचार करायला ते शिकवतात आणि तुमच्या कल्पना शक्तींना देखील पंख देण्याचं काम ते त्या ठिकाणी करतात. आज तुम्हाला मिळणारी ही जी काही महत्त्वाची पुस्तकं आहेत ही फक्त शाळेच्या अभ्यासापुरती मर्यादित नाही, त्याच्यातनं तुमचं व्यवहार ज्ञान देखील वाढणार आहे. ती तुम्हाला नवीन संधीचे दरवाजे देखील खुले त्या ठिकाणी करणार आहेत किंवा नवीन दरवाजे तुम्हाला उघडणार आहेत. ही पुस्तकं वाचा, त्यातून शिका आणि स्वतःला सक्षम बनवा, हे मला माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आवर्जून सांगायचं आहे. तुम्हाला आज मिळणारे हे चष्मे आणि पुस्तकं ही फक्त साधनं म्हणून त्याच्याकडे बघू नका, ती तुमच्या यशाची पहिली पायरी ठरणार आहे. तुम्ही याचा उपयोग तुमच्या करून तुमच्या स्वप्नांना साकार करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षक व्हा, शास्त्रज्ञ व्हा, कलाकार व्हा, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड असेल ते क्षेत्र तुम्ही IAS officer बना, IPS बना, पोलीस बना, जे काही तुम्हाला समाजामध्ये उद्याच्या काळामध्ये पुढं जात असताना बनायचं आहे, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुम्हाला साकार करायचं आहे, तुमचं कुटुंब तुम्हाला समाधानाचं जीवन त्यांना जगण्याच्या करता द्यायचं, मदत करायची, अशा पद्धतीनं तुम्ही मेहनत आणि समर्पणानं काही शक्य अशक्य नाही आहे, सगळं शक्य आहे, पण मेहनत करावी लागते, समर्पण करावं लागतं, योगदान द्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो आणि चांगल्या सवयी लावून घ्याव्या लागतात. साधू संतांचे विचार मनामध्ये ठेवावे लागतात, महापुरुषांच्या विचारधारेने पुढे जावं लागतं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे त्या ठिकाणी जावं लागतं. पालकांचा पाठिंबा आणि तुमची इच्छाशक्ती यामुळं तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनींनो नक्कीच यशस्वी शिखरावर पोहोचू शकाल. मुलांच्या प्रगतीमध्ये पालकांनी पण आणि शिक्षकांची पण महत्त्वाची अतिशय भूमिका असते. आपण त्यांना देखील प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण पालकांनी आणि शिक्षकांनी ह्या मुलामुलींच्यावर विश्वास दाखवला पाहिजे, तर ही मुलं उद्याची सक्षम अशा प्रकारची पिढी बनणार आहे आणि त्याच्यातनं आपला भारत देश जगातली महासत्ता व्हावी असा एक आपलं स्वप्न आहे. ती महासत्ता होण्याच्या करता आपला निश्चितपणे उपयोग होणार आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मला पालकांना, शिक्षकांना सांगायचं, आपल्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणात सक्रिय सहभाग हा तुमचा असला पाहिजे. त्यांच्याकडे सतत तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. शिक्षकांनी आपल्या ज्ञानाने त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल केलं पाहिजे. त्यांच्यामध्ये जास्त ज्ञान कसं त्यांना आपल्याला देता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त त्यांना पुस्तकी ज्ञान देऊन चालणार नाही, तर व्यवहारात आणि जीवनात यशस्वी होण्याकरता त्यांनी काय केलं पाहिजे हे देखील शिकवण्याचं काम पालकांचं, शिक्षकांचं आणि समाजातल्या प्रमुख घटकांचं.